राज्याच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून एक नवा रंग भरला जातोय. शिंदे गटातील एका प्रमुख नेत्याच्या हालचालींमुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. या हालचालींवरून अनेकांच्या भुवया उंचावल्यात आणि शिंदेंचा शिलेदार भाजपसोबत बदला घेतोय का असे प्रश्न अनेकांच्या मनात पडतायत. कसला बदला ते आधी सांगते. eknath shinde यांनी शिवसेनेतून बंड करत भाजपच्या पाठिंब्याने सत्ता स्थापन केली आणि महाराष्ट्रात नवीन राजकीय समीकरण तयार झालं. शिंदेंना मुख्यमंत्री पद दिलं, मान सन्मान दिला, सगळं काही सुरळीत झालं. पण शेवटी जेवढ्या झपाट्याने सत्ता मिळते तितक्याच झपाट्याने निघूनही जाते आणि नंतर या सत्ता समीकरणात सत्तेतील समान वाटा सर्वांनाच मिळतोच असं नाही. तसंच झालं शिंदेंसोबत. दोन हजार चोवीसच्या निवडणूक झाल्या आणि शिंदे गटाला डावललं जाऊ लागलं. शिंदे गटातील काही आमदार आता आपल्याला डावललं जात असल्याची कुजबूज करतायत, तर सत्ता स्थापनेपासूनच eknath shinde नाराज असल्याचं आपण पाहिलंय. आणि याच सगळ्या अनुषंगाने शिंदेंचे प्रमुख शिलेदार आता भाजपची डोकेदुखी वाढवतायत अशा चर्चा आहेत. या चर्चांमागचं नेमकं कारण काय, भाजपवर काय डाव टाकले जात आहेत, शिंदे गटाचे कोणते मंत्री हे डाव टाकतायत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यात होणार आहेत. अशातच सत्ताधारी महायुतीत विसंवादाचं वारं वाहू लागलंय. एकीकडे भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट हे एकत्र सत्तेचा डोलारा सांभाळत असले तरीही स्थानिक पातळीवर निवडणूक रणांगणासाठी मतभेद आहेत हे स्पष्ट आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची औपचारिक घोषणा येत्या आठवड्यात होण्याची शक्यता असून त्यापूर्वीच महायुती स्वबळावर लढणार की संयुक्त या प्रश्नावरून राजकीय वाद सुरू झालाय. विधानसभा निवडणुकीत महायुतीनं यश संपादन केलं असलं तरी त्यानंतरच्या काळात मित्रपक्षांमध्ये निर्माण झालेले तणावाचं वातावरण अख्ख्या महाराष्ट्रानं स्पष्टपणे पाहिलंय. महायुतीतील तीन प्रमुख पक्ष म्हणजेच भाजप, शिंदे गटाची shivsena आणि अजित पवार गटाची राष्ट्रवादी यांच्यात सध्या मतभेद, कुरबुरी आणि आरोप प्रत्यारोपांचं सत्र रंगताना दिसतंय. शिंदे गटाचे नेते व परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी भाजपवर थेट आरोप करत त्यांची चौकशी करण्याची मागणी करून महायुतीतील अंतर्गत तणाव अधिकच तीव्र केलाय. भाजपवर आरोप होत आहेत की ते शिंदे गट व राष्ट्रवादीच्या असंतुष्ट नेत्यांना दूर ठेवून स्वतःचा पाय घट्ट करतायत. काही जिल्ह्यांमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी शिंदे गटाच्या उमेदवारांना पाठिंबा न दिल्याचंही संकेत आहेत. या पार्श्वभूमीवर सरनाईक यांची भूमिका केवळ वैयक्तिक नाराजी नसून शिंदे गटात वाढणाऱ्या अस्वस्थतेचे प्रतिध्वनी असल्याचं म्हटलं जातंय. महायुतीचे नेते सार्वजनिकरित्या सर्व काही ठीक आहे असं म्हणत असले तरी मैदानात परिस्थिती वेगळी आहे. स्थानिक नेत्यांचे अंतर्गत हितसंबंध, विकास निधीचं वाटप, उमेदवारी ठरवण्यातील कुरबुरी यामुळे सत्ताधाऱ्यांचं हे त्रिकोणी नातं अधिकाधिक गुंतागुंतीचं होतंय. या सगळ्या घडामोडींवरून एक प्रश्न उभा राहतो की फक्त तात्पुरती नाराजी आहे की निवडणुकीपूर्वी महायुतीची फुटीची सुरुवात आहे? राजकीय निरीक्षकांच्या मते जर या वादावर नियंत्रण मिळवता आलं नाही तर महायुतीचा गड स्थानिक निवडणुकात कमकुवत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. राजकीय मतभेद असणं नवं नाहीये, पण जर हे मतभेद सार्वजनिक आरोपांमध्ये परिवर्तित झाले तर ते महायुतीच्या एकात्मतेसाठी मोठं आव्हान ठरू शकतं. pratap sarnaik यांनी भाजपची चांगलीच कोंडी केली असल्याचं देखील सध्या बोललं जात आहे.
त्याचं अजून एक कारण म्हणजे मीरा भाईंदर महापालिका निवडणुका जवळ आल्यामुळे सध्या भाजप आणि शिंदे गटातील शिवसेनेतच तणावाचं वातावरण निर्माण झालंय. महायुतीचे भाग असतानाही दोन्ही पक्षातील स्थानिक नेते आणि कार्यकर्ते एकमेकांविरोधात सरळ सरळ कारवाया करतायत. सध्या परिवहन मंत्री pratap sarnaik आणि भाजप आमदार नरेंद्र मेहता हे दोघेही मीरा भाईंदरमध्ये राजकीय दृष्ट्या प्रभावी आहेत. या पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांमध्ये कार्यकर्ते आपल्याकडे वळवण्याची चढाओढ सुरू आहे. या स्पर्धेमुळे महायुतीतील एकोप्याला तडा गेल्याचं देखील बोललं जातंय. भाजपचे मीरा भाईंदर जिल्हाध्यक्ष दिलीप जैन यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून मंत्री pratap sarnaik यांच्यावर गंभीर आरोप केले होते. या पत्रात त्यांनी सरनाईक यांच्यावर बिल्डर असताना राजकीय फायदा घेण्याचा आरोप करत आर्थिक गैरव्यवहाराची चौकशी करण्याची मागणी केली होती. या आरोपांनंतर pratap sarnaik यांनी त्वरित प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलं, चौकशी करा, मी तयार आहे. जे काही आरोप झाले आहेत त्याची सखोल चौकशी व्हावी. ही भूमिका त्यांनी घेतल्याने भाजपच्या स्थानिक नेत्यांनाच त्यांनी अडचणीत टाकलंय असं बोललं जातंय. सरनाईक यांचा हा आत्मविश्वास त्यांच्या समर्थकांमध्ये चांगलाच गाजतोय. तर दुसरीकडे भाजपचे स्थानिक आमदार नरेंद्र मेहता यांची चौकशी करण्याची मागणी सरनाईक यांनी केली आहे. खरं तर त्यांची चौकशी करण्याची मागणी यापूर्वीच शिंदे यांच्या शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी केली होती. त्यामुळे एकंदरीतच सरनाईक यांनी त्यांच्यासोबत भाजपच्या नेत्याशी चौकशी करण्याची मागणी करत भाजपची चांगलीच कोंडी केली आहे असं बोललं जातंय. या दोन्ही नेत्यांच्या चौकशी संबंधी मागण्या खऱ्या कायद्याच्या चौकटीत आहेत की निवडणुकीपूर्वीचा दबाव तंत्र, याचा निर्णय लवकरच स्पष्ट होईल. पण सध्या तरी सरनाईक भाजपसोबत बदला घेतायत आणि मित्र पक्षातच आरोप प्रत्यारोपाने कोंडी केली जाते अशा चर्चांनी जोर धरलाय. या सर्व सध्याच्या घडामोडींवरून महायुतीत लवकरच फूट पडेल असं वाटतंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, विकसनशील राजकारण, अंतर्गत संघर्ष आणि सत्तेतील हालचाली अशा सर्व अपडेट्सबद्दल सविस्तर माहितीसाठी TOD Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.